सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आशा करते मस्त मजेत आनंदीच असाल. आज आहे रविवार आणि रविवारची संध्याकाळची वेळ झालेली आहे, म्हणजे जास्त पण संध्याकाळ झालेली नाही, जवळपास 5:30 वाजलेले आहेत आत्ता. आणि मी तुम्हाला एक काही मिनिटामध्येच ना एक 10 ते 12 गणपतीचं दर्शन घडवून आणणार आहे. त्यासाठी मी आज चक्क मोठे गणपती बघायला बाहेर पडलेत पहिल्यांदाच, कारण की मी मोठे गणपती बघायला शक्यतो बाहेर जात नाही. असेच बरेच जण असतील ज्यांना वेळ भेटत नाही, काही प्रॉब्लेम असतील, अशा लोकांसाठी मी आज ना 10 ते 12 मोठे गणपतीचे दर्शन घडवून आणते. तर कुठेही व्हिडिओ मिस करू नका, स्क्रोल करू नका, पुढे जाऊ नका ढकलून. तर इथे ना पहिली सुरुवात मी केले गणपतीची इथे. आणि चक्क मी पहिल्यांदा गेल्यानंतर इथे मला त्यांनी स्वतःहून बोलवलं, मॅडम यावरती. तर म्हटलं ठीक आहे, माझ्या मनात होतं तेच झालं. इकडे मी आरती वगैरे त्यांची झाली होती, तर मी धूप लावला. तर हा आहे कोल्हापूरचा लाल राजा. इथून मी सुरुवात केलेली आहे. खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलं. आणि इथे वरती गेल्यानंतर ना म्हणजे त्यांनी स्वतः बोलवल्यामुळे मला जास्त छान वाटलं. तर इथून आपण सुरुवात करूया. मी आज माझ्या कॉलनीतून करायला पाहिजे होती सुरुवात, पण आमच्या कॉलनीतला गणपती गेलेला आहे. मग म्हटलं आज तुमच्यासाठी खास बाहेर पडले मी गणपतीचं दर्शन घडवून आणण्यासाठी. मी आणि मिस्टर आम्ही दोघंच आलेलो आहोत, कारण की माझी पोरगी आजारी आहे. लेझिम खेळून ती आजारी पडली. ही आहे टाकाळा तालीम मंडळ. प्रत्येक ज्यांचं पोस्टरवरती आहे ना ते मी इथून सुरुवात केले, म्हणजे मला पण समजेल, कारण एवढं लक्षात राहणार नाही ना माझ्या, मी कुठले कुठले गणपती बघितले, त्याच्यामुळे मी सुरुवातच त्यांच्या पोस्टरपासून केली. हा आहे कोल्हापूरची श्री विघ्नहर्ता, कोल्हापूरचा श्री विघ्नहर्ता. हे बघा. आणि मस्त म्हणजे सिंपल साधे असे गणपती आहेत, जास्त डेकोरेशन केलेले नाही आहे. दरवर्षी डेकोरेशन आणि ते लाईटिंग वगैरे खूप असते, त्याच्यामुळे बरेच वेळेला डोळ्यांना पण त्रास होतो. पण ह्यावेळेला नाही, एवढं काही त्रास वाटत नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आज मला कुठेही म्हणजे इतके मी गणपती बघितले. हा आहे कोल्हापूरचा भगवा सम्राट. त्यांना एवढे मी आता गणपती बघितले, पण कुठेही मला डॉल्बीचा आवाज आलेला नाही. फक्त होतं ते भजन, आरती हे सगळं होतं. ते ते पाहून मला आश्चर्य वाटलं, कारण की आवाजाच्या बिना गणपती कोल्हापुरात होणं असं शक्य होत नाही. तर चांगली गोष्ट आहे, खूप लोकांना त्रास होतो त्या आवाजाचा. तर हे पहा, दर्शन घ्या सगळ्यांनी.
आज उद्या की परवा दिवशी, परवा दिवशी ना गणपती जाणार, तर गणपती जाणार परवा दिवशी. आणि त्याच्या अगोदर मी तुम्हाला सगळ्या गणपतीचं दर्शन घडवून आणते. म्हणून मी आज रविवार पण आहे, मिस्टर पण घरी होते, तर म्हटलं चला. सकाळचं कसं होतं, थोडंसं पडदे वगैरे खाली ओढलेले असतात दिवसभर, त्याच्यामुळं दर्शन होत नाही. हा हा आहे बागल चौक मंडळ, कोल्हापूरचा भगवा राजा. हे आहे श्री सिद्धिविनायक मंदिर, कोल्हापूरचं मंदिर आहे. इथे का आम्ही संकष्टीला वगैरे आम्ही इथे जातो, त्याच्यामुळं काय इथे मी आतमध्ये मंदिरमध्ये गेलेली नाही आहे. आज खूप सारे मला ना असं म्हणजे भारी वाटत पण होतं आणि खूप सारी मला खरेदी करावी अशी वाटत होती. मी ते पण तुम्हाला दाखवते काय घेतले, काय विशेष असं काय घेतलेलं नाही, पण घेतलं मी काहीतरी. तर इथे वरती थोडंसं जाऊन प्रत्येक गणपतीला मग उतरणं खाली आणि शक्य झालं नाही मला. फास्ट फास्ट जे उजेड आहे तोपर्यंत मला ना जास्त जास्त हे मंडळ म्हणते गणपती कवर करायचे होते. अंधार झाल्यानंतर ना मग इतकं असं काही चांगलं वाटत नाही, म्हणून म्हटलं मग फास्ट फास्टमध्ये पहिला गणपती बघू. छान आहे ना, मस्त. हा मोठा गणपती असतो. तर मी आणि प्रसाद पण इथे ना प्रसाद भेटला, म्हणजे शिरा होता, अभिषेक होता, तर त्यांनी मला टिकली पण लावली. आणि हा व्हिडिओ ना मिस्टरांना सांगितलं होतं गाडीवरून तुम्ही करा, मी जाऊन येते तिकडे वरती म्हणून. आजचा कुर्ता आणि जीन्स, ब्लॅक जीन्स. हे पा घ्या, सगळ्यांना प्रसाद घेऊन आलेली आहे, सगळ्यांनी घ्या, सगळ्यांच्यासाठी आहे. त्याच्यातच मी शॉर्ट व्हिडिओ पण केला आणि तो ह्याच्यामध्ये आला, तर असू दे, मी आता डिलीट नाही करत. हा आहे पूल गल्ली तालीम मंडळ, मस्त मस्त. हा मोठा गणपती असतो इथे ना, दरवर्षी सीन वगैरे असतो, पण ह्या वेळेला काही असं काही फारसं काही नाहीच आहे. एक 2-3 ठिकाणीच फक्त मला सीन वगैरे बघायला मिळाले. ते हे बघा इथे दोनच ठिकाणी, तीन पण नाही, दोन ठिकाणी. तर इथे छान केलं होतं. सर्वोदय मित्र मंडळ हा एक सीन आणि एक ठिकाणी होतं, दोनच ठिकाणी फक्त सीन होते, नाही तर मग नॉर्मली असंच होतं. म्हणजे आरती आणि भजन असं लावून ठेवलेलं. केशवराव भोसले नाट्यगृह.
कोणी कोणी गणपती बघितलेले आहेत कोल्हापूरचे? आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे कोणते गणपतीचे व्हिडिओज वगैरे असले तर मला पाठवून द्या, कारण की मी नाही पाहिलेले. मी आता ना जोपर्यंत उजेड आहे तोपर्यंत मी गणपती पाहणार आहे, बाकी मग नंतर घरी जाणार. इकडे लहान मुलांसाठी हे ना पाहिजेतच. लहान मुलं संध्याकाळचं गणपती बघायला आले ना, त्यांचा हट्ट पूर्वपर्यंत नको होतं. आणि एक एक जण असतात ना माझ्यासारखी रस्त्यावर लोळणारी, लहानपणी मी करत होते तशी. आणि हे सगळ्यात बेस्ट होतं हे न्यू गणेश तरुण मंडळ. मस्त आहे ना सगळे. आणि थोडंसं काय झालं, आम्ही आणि एक व्हिडिओ केला होता, म्हणजे येतावेळी असं केला होता, पण त्याला काय झालं, मधी मधी खूपच लोक येत होते आणि गणपती पूर्ण दिसेनाच मला. आणि त्यांना सांगायचं म्हणजे लोकांना, कारण की प्रत्येकजण गणपती बघायला येतं, मग प्रत्येकजण सांगणं पण चुकीचं होतं. तर मी काय सांगितलं नाही, मी जसं आहे तसं शूट केलं आणि रिकामी झाले. तर एक दोन गणपती आहेत ना ते पूर्ण असं दिसत नाही आहेत, बाकीचे आहेत व्यवस्थित दिसत आहेत वगैरे. मी जवळ जाऊन केलेले आहेत व्हिडिओ. तर चॅनेलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब. आणि आजचा व्हिडिओ हा बघा, हा त्या मॅडम होत्या ना त्या उठतच नव्हत्या. जय शिवराय मित्र सहकार तरुण मंडळ. मग म्हटलं जाऊ दे, असू दे. मंगळवार पेठ रिक्षा मित्र मंडळ मिरजकर तिकटी. मस्त आहे ना. एक एक गणपती ना म्हणजे असं त्यांच्या डोळ्यामध्ये बघितल्यानंतर असं ओरिजिनल त्यांचे डोळे आहेत आणि ते आपल्याकडे पाहतायत असा एक भास होत होता. मस्त वाटत होते. गर्दी खूप म्हणजे खूप आहे. काल तर बघायला नको आमच्या म्हणजे इथे माझ्या घराच्या इथे ना, काल नाही सॉरी परवा जेव्हा आमच्या इथले गणपती मोठे गेले ना तेव्हा माझ्या दारात ना आमची स्वतःचीच गाडी टू व्हीलर पार्क करायला गाडीला जागा नव्हता, एवढं फुल झालं होतं. आणि रात्रभर सगळा तो आवाज आणि गोंधळ चालू होता. आता थोडंसं शांती आहे आमच्या घराच्या इथे. राजमंगल हे पहा, इथं एका सीन आहे तिकडे ओरिजिनल मुलं सीन करतायत, पण त्यांची अजून काही तयारी नव्हती. ते बोलले की 9 नंतर रात्री. तर म्हटलं ठीक आहे, आपण गणपती बाप्पांचेच फक्त दर्शन व्हिडिओ वगैरे घेऊ.
कसं आहे, मस्त आहे ना? मी ना खास करून ना भक्तीला दाखवण्यासाठी घेऊन येणार होते, पण भक्तीला ताप आलाय. परवा ते गणपती जायच्या वेळेला लेझिम वगैरे खेळली ना, तर थोडंसं ते पाय पण एकदम जाम झालेत, हात पण दुखाले, त्यांना तिला कणकणी आली. सकाळी दवाखान्यात घेऊन मिस्टर आणले तिला, औषध वगैरे आणले, तर घातले तिला. आणि आज क्लासला जाऊन आल्यानंतर मॅडम झोपले, ते अजून पण उठल्या नव्हत्या. जेव्हा मी येत होते ना तेव्हा पण उठलेली नव्हती. मग म्हटलं असू दे, तिला घरी गेल्यानंतर सगळे फोटो आणि व्हिडिओ वगैरे पाहिल ती. वाऱ्यात नको, आणि खूप वारं गार आहे. 2-3 दिवस ना पूर्ण असं चिल वातावरण झालं. हे पहा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बघता बघता येतात ते, काय असे गेले की असं येतात, समजतच नाही एक वर्ष कधी निघून जातं आणि परत गणपती बाप्पांना आणण्याची तयारी चालू होते. आणि मी आत्ता आले महाद्वार रोड, हे आहे गणपतीचं मंदिर परमनंट. तर इकडे येण्याचं एकमेव कारण होतं की भक्तीला आणि मला थोडीशी खरेदी करायची होती, की हे कानातले गळ्यातले वगैरे एक एक सारखं ना व्हिडिओमध्ये चांगलं नाही वाटत, म्हणून आम्ही प्रत्येक वेळी म्हणजे महिन्यातून 15 दिवसातून असं मला चान्स गावात यायचा मिळाला की मी येते जास्त करून कानातले वगैरे घ्यायला. तर म्हटलं आता आलोयच इथंपर्यंत तर ते पण घेऊन जाऊ, असे पण मिस्टर नाही म्हणत होते, पण मस्का लावला आणि घेऊन आले. आणि इथून आपल्याला मग काय मी थोडंसं घेतलं पण कानातले घेतले, चार जोड कानातले घेतले, 2-3 गळ्यातले घेतलेत, परत चप्पल घेतलीत. तो काय व्हिडिओ, कारण मिस्टर व्हिडिओ काय करत नाहीत, मग म्हटलं जाऊ देत, मी पटापट घेऊन जाते, कारण की गाडी पार्क करायला पण जागा नव्हती आणि गर्दी पण खूप होती. पोलीस होते ठिकठिकाणी, मग लगेच शिट्टी वाजवत होते. सगळ्यात मोठा गणपती शिवाजी चौकामधला हा आहे, कोल्हापुरामधील सगळ्यात मोठा गणपती. इथे तरी गर्दी विचारूच नका. नवसाला पावणारा गणपती. मी कधीच गणपती मोठे बघायला ना म्हणजे खूप वर्ष झाली असतील, 10-12 वर्ष होऊन गेले असतील जास्तच, तेव्हा एक वेळ आले होते, त्याच्यानंतर आज आले, ते पण खास तुमच्यासाठी. त्याच्यामुळं लाईक तर करायचंच आहे. आणि ह्याच्यानंतर बघू मग आता आपल्याला फायनल गणपती आहे हा. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे घरी, कारण की आता संध्याकाळ होत आली, अंधार होत आलाय. हे बघा गरम, आणि प्रत्येक जणांच्या हातामध्ये फोन आणि ते व्हिडिओ सेल्फी, आणि त्याच्यातून मी सोडते, मग मी पण एक सेल्फी काढून घेतला. इथे व्हिडिओचा नाद लागलाय ना त्याच्यामुळे. तर आज काय आहे आता थोडंसं आम्ही आता मेन रोडला आलोय.
भक्तीला काहीतरी खायला घेऊन जायचं आहे. अशी पण ती जेवलेली नाही, सकाळी पण जेवली नाही आणि दुपारी पण काय खाल्ली नाही, फक्त जरासं वरणभात खाल्ली होती आणि औषध दिलं होतं. तर मग आता तिला जाता आहे बघू काहीतरी खायला वगैरे घेऊन जाऊ थोडंसं. हा मुलगा ना नो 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 म्हणतोय मला. तर जाता आता मी गाडीवरून हे 2-3 सीन घेतले होते आणि हा थोडासा मग खालचा कट्टा ग्रुप, नावं पण अशी देतात ना. इथे ना हा सीन आहे आणि ह्याच्या ना एका कोपऱ्यामध्ये इतका छोटासा गणपती ठेवलाय, दाखवते तुम्हाला, ते एकदम कोपऱ्यामध्ये आहे तो. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. इतकासाच आहे.